राज्य सरकारनं सामाजिक न्याय विभागाच्या निधी तीर्थयात्रा योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या परदेशी शिष्यवृत्तीमध्ये कपात करण्यात आली आहे. त्याविरोधात रिपाई एकतावादीनं रणशिंग फुंकलंय. या निधीमध्ये कपात करण्याचा निर्णय मागे न घेतल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा रिपाई एकतावादींना दिलाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी या पक्षाचा राज्यस्तरीय मेळावा नानासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वाखाली शास्त्रीनगर इथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात सामाजिक न्याय विभागाच्या निधी कपातीस विरोध करण्याचा ठराव एकमतानं पारित करण्यात आला. या मेळाव्यात आगामी काळात येऊ घातलेल्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका इत्यादींवर चर्चा करण्यात आली. राज्यात अनेक ठिकाणी बौद्ध, मातंग, चर्मकार समाजावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढीस लागलंय. त्याविरोधातही या बैठकीत जनआंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. यावेळेला नानासाहेब इंदिसे यांनी परदेशी शिक्षण घेणाऱ्या दलित विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये पन्नास टक्क्यांनी कपात करण्यात आली आहे. तसंच अटी देखील जाचक करण्यात आल्या आहेत. सामाजिक न्याय विभागाचा निधी दलित विकासावर खर्च करण्याऐवजी इतरत्र वळवण्यात येतोय. ही बाब अत्यंत चुकीची आहे. मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, मात्र त्यांच्याकडून जर असं होणार असेल तर मागासवर्गीय समाजावर हा मोठा अन्याय आहे. या संदर्भात आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहोत. जर त्यानंतरही निधी वर्ग करणं थांबवलं नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन छेडू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये दोन विषयावर अति महत्त्वाची चर्चा झाली. एक, समाज कल्याण विभागाचा, न्याय विभागाचा जो नि निधी आहे तो शासन अन्यत्र वळवते, त्याला आमचा सक्त विरोध आहे. हा निधी परत आम्हाला करावा सामाजिक न्याय विभागाला, हा त्याच्यामध्ये मोठी चर्चा चालू झालेली आहे. यासाठी आदरणीय नामदार मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी हा प्रश्न कसा निघेल, तो तोडगा निघेल यासंबंधी प्रयत्न करणार. आणि विधानसभेच्या निवडणुकीसंबंधात महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष विकासजी निकम, भैयासाहेब इंदिसे, भाऊसाहेब इंदिसे, प प्रल्हाद सोनवणे हे पाच लोकांची एक समिती आहे. ती समविचारी पक्षाची चर्चा करून पुढील प्रश्न निकालात काढतील.
ना ना किती जागा लढणार किंवा मग कोणाशी बोलणार आहात, काय ठरलंय?
नाही तर ते आता हे समिती ठरवेल. समविचारी पक्ष युतीशी बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही. विचार झाला तर महा महाविकास आघाडी.
चालेल.